नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार. कसे आहात? चांगले ना? ठीक. भरपूर दिवस झाले व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर आलो नाही, म्हणून म्हणलं चला आता एकदा मित्रमंडळीची भेट घेऊन येऊ, म्हणून व्हिडिओ तयार करायचं ठरवलं. मजेत आहे ना? चला आपण व्हिडिओला पुढे सुरुवात करू. काय तुम्हाला एक अशीच ट्रिक सांगतो भाऊ, ट्रिक तरीका, आणि सांगितलेला तरीका तुमच्या कामी येणार आहे, बगर कामाचा नाही बरं. तुम्ही बी म्हणसान वा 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 वा. तुम्ही थंबनेल काय वाचून आले? तुम्ही जे थंबनेलला वाचून आले तंतो तंत तुम्हाला तीच माहिती भेटन, तेच सर्व काही सामान भेटन, तेच सर्व काही तुम्हाला असं काही फायद्याचं भेटन, फायद्याचं. तुम्ही थंबनेलला काय वाचलं? बायकोची सुंदरता वाढवणारा तंत्र. बायकोची, आपल्या घरची, पोरायची माय. आता एक असली तर चांगलं बरं, कोणाला दोन दोन तीन तीन येतं, मग त्या दोन दोन तीन तीनचे नाही बाबा, हे तंत्र हे मंत्र त्याच्यावर चालणार नाही बरं. <laughs> पुन्हा माणसा पाहुणे तुम्ही सांगितलं आणि हा तुमचा तंत्र बी हे मंत्र बी आमच्या बायकावर काही काम करेना. हा तंत्र मंत्र फक्त एका बायकोवर काम करतो. ज्याला एकच बायको आहे शंभर टक्के तिच्यावर हा तंत्र मंत्र काम करण. पण तुम्हाला जर चार चार आणि दोन दोन आणि तीन तीन बायका असतील ना भाऊ, तर हा तंत्र मंत्र फेल आहे बरं का, काम करणार नाही. खरं सांगू राहिलो बाबा, हात जोडतो बरं का, त्या लय मोठ्या बायकावर चालणार नाही. आणि साधा तंत्र मंत्र आहे म्हणून माया मित्रमंडळीला म्हणून तुम्हाला सांगायची इच्छा झाली आणि सांगतो ते तंत्र मंत्र साधा सोपा. आपल्या बायकोची जर खपसुरती वाढवायची, सुंदरता वाढवायची, लाजवाब दिसली पाहिजे सगळ्या बायकाईत. आपल्या गल्लीनं जेवढे घर आहेत ना, इकडं बी ना इकडं बी जितके घर आहेत ना गल्लीनं आणि गल्लीच्या इकडे बी, आणि सगळ्या बायकापेक्षा आपलीच बायको अशी टक टक टका टक सुंदर दिसली पाहिजे, खपसुरत दिसली पाहिजे, टमाट्यासारखे लाल जर गाल दिसले पाहिजे, तिचे नशिले ओठ दिसले पाहिजे. हा अव तुम्हाला असं वाटलं पाहिजे की समजा बुवा तुम्हाला असं वाटलं पाहिजे तिचा फोटो काढून घेऊ, फोटो मोबाईलमध्ये फोटो काढून घेऊ फोटो, असं तुम्हाला वाटलं पाहिजे. इतकी सुंदरता तुमच्या बायकोची वाढल आपल्या तंत्रानं.
तंत्रानं पहिलं काय वाचलं तुम्ही थंबनेल की बायकोची सुंदरता वाढवणारं तंत्र, आणि नंतरचं काय की तुमची बायको करल तांडव नृत्य तुमच्या डोळ्यात देखता. बस, पहिलं आपण सौंदर्य पाहू, खूपसुरती पाहू, आणि नंतर ती कशी तांडव नृत्य करते आपल्या पुढं तो एक देतो एक काय म्हणतो आपण त्याला देतो सांगून एक तुमच्या पुढं तो एक चुटकुला बारकसा की जेणेकरून ती तुमच्या पुढं ठण टना टन तांडव नृत्यच करन. तांडव नृत्य खाली नाही जाणार. आपण जे सांगितलं ना भाऊ ते खाली नाही जाणार, शंभर टक्के खरं. तुम्ही म्हणता नाही शंभरापेक्षा शिल्लक खरं आहे, शंभरापेक्षा शिल्लक खरं आहे. सांगतो ऐकून घ्या. तुम्ही म्हणसान की व्हिडिओ लांबा उराला, लांबा होणं काय आहे, दिवसभर रील पाहत बसतो आपण. काय म्हणणे, भरपूरशी अशी काही मंडळी आहे की दिवसभर रील पाहत बसती. किती घंटे जाते बरं, जाते का नाही? काही मंडळी तर खुशाला आता उन्हाळा आहे ना, उन्हाळा आता उन्हाळा हे हे पाय हे हे ढेकळं दिसू राहिले की नाही, हे ढेकळं हे उन्हाळा आहे सध्या, नागाटी करून टाकेले बंदी. शेतकरी माणूस आहे आपण, उन्हाळा आहे ना. आता काही फकडे फुकडे जे आहेत ना, आता पत्ता खेळत झाडाखाली खुशाला आबत बाजा टाकेले, बाजाच्या कोपऱ्याला मस्त माठ भरून ठेवले थंडेगार पाण्याचा, आणि चार पाच फकडे खडी येतात मस्त आबत ताणून देते, झोपतेत मस्त सावली दिवसभर. आणि जर सकाळ जागा आला टाइम बांधले द्यायचा, या टायमाला उठायचं आणि जवळ पत्ता बसले कुठत रम्मी रम्मी खेळतो म्हणे ते, रम्मी रम्मी खेळतो म्हणे आम्ही. त्याला विचारलं ते म्हणे आम्ही रम्मी खेळतो म्हणे तेरा पानाची. आपल्याला नाही माहीत, पण ते माहीत आहे पण खेळत नाही बस. हां, नाही तर माणसांना माहीत नाही म्हणजे तुम्ही का भारताच्या बाहेरून आले काय, ते ते बी मला कळतंय तेवढं. तर काय ना, हे फकडे तिथं खेळत बसतेत, मग इतकं खेळत बसते आणि एवढा टाइम गमवते. त्याच्यापेक्षा मग आपण जे ज्याला गरज आहे बुवा तो गरजवंताच्या कामी जर हा व्हिडिओ पाहिला तर चांगलं आहे का नाही? मग टायमाचं काय पाहता, होऊ द्या ना दोन तीन मिनिटं शिल्लक. काय इकत आणले का आपण ते मिनिटं? आता काय असं काही काही एंब्या फेंब्या ज्या काय लागणार आहे नेट तर तुमचं एकदाच महिन्याला नेट टाकेले ना, का ते आटपून जाणार आहे नेट महिन्याच्या आत, आटपू ते आटपलं तर. पण व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे म्हणून सांगू राहिलो. आपल्या बायकोची सुंदरता कशी वाढवायची, तिला खपसुरत कसं बनवायचं, आणि फुकटात रुपया खर्च नाही, रुपया नाही.
आता दिले नाही राहिले. पहिलं होतं का बा एक द्यायला खर्च येणार नाही, नंतर ते एक चाराने खर्च येणार नाही, पन्नास पैसे खर्च येणार नाही, ना आता एक रुपया खर्च येणार नाही असं म्हणतो तुम्हाला. कामाची गोष्ट आहे. बायकोची सुंदरता पा, गोरी पान, चिकनी चटक, कवळ्या काकडीच्या पलीकड अशी होईल. काय म्हणतो मी, पुन्हा एकदा ऐका, कवळ्या काकडीच्या पलीकड होईल, पिवळी जरा सुंदर तुमची बायको. हा आले वाटे वानेर. अरे वानेरानं भंडवलं बाबा शेतकऱ्याला ना, वानेराला भंडवलं. जा जा रे बाबा, खा काय खायचं ढेकळं खा, जाऊ दे तिकडं. तर काय ना खूपसुरती वाढवायची ना आपल्या बायकोची फुकटात. फक्त एकच गोष्ट, एकच गोष्ट तिच्या पुढं तिला जसं तुम तुम्हाला जसा टाइम सापडल अशा टायमाला तिला काय म्हणायचं, खरं तू कधी बी पा कधी बी पा कामातच राहती. अरे तुम्हाला काही आराम आहे का नाही बायाच्या जातीला? नेहमी सुटर बुटर सुटर बुटर दिवसभर सुरूच राहते तुमचं. अहो, उन्हाळा दिवस आहे, जरा आराम करायचा उन्हाच्या टायमाला. का उठ घोड्या सूट उठ घोड्या सूट कधी कामाला जे बैस बरं पहिली बैस, चहा कर, दुधाचा कर, तू दोन कप घे मला एकच कप दे, करण बरं तिच्या बसन. मग तिला म्हणायचं मामाचा फोन आला नाही कालपासून, मामी नाही बोलल्या दोन चार दिवसापासून, काय झालं काही समजा ना झालं, बॅलन्स तर आटपलं नसेल ना त्याच्या मोबाईल मधलं, मामीचा फोन नाही मामाचा फोन नाही, काय झालं असल. तुझ्या भाऊ एका हप्त्याच्या अगोदर फोन केलता तुझ्या भावानं मला. आता आपल्याला माहिती आहे हिची मायबाप हिला दररोजच बोलती इळातून दहा वेळेस, आपल्याला माहित नाही का हिची मायबाप हिचा भाऊ हिला इळातून दहा वेळाच फोन, जेवली का, खावली का, झोपली का, उठली का, काय भाजी केली न कशी करपली न काय, चट हागलं मुतलं चट बंद, दहा वेळेस फोन आहे. पण आपण बगर ऐकल्यासारखं करायचं, बिना ऐकल्यासारखं. तिला म्हणायचं मामाचा फोनच नाही आला, मामीचा बी फोन नाही आला, बॅलन्स आटपलं काय यायच्या मोबाईल मधलं बॅलन्स, मग काय करावं. बरं मी दोघायला बॅलन्स टाकतो, दोघायला बॅलन्स टाकून देतो, काम पडते, सोयरे माणसं आहे, म्हातारे माणसं आहे, पिकले पानं, आपल्याशिवाय त्याला कोण आहे, हाय ते एक पोरग तो भाऊ, तो बी आता काय हो, त्याला बी लेकरं वाळे, तो काय ध्यान देणार आहे त्याच्याकड. चला आपण मीच देतो बाबा त्याला टाकून बॅलन्स. आणि ते तुझ्या भावाचा फोन आला होता, गेल्या हप्त्यात म्हणे जरा तंगी चालू आहे थोडी दाजी, जरा तंगी लय म्हणे, काय त्याच्यामध्येच खर्च पाणी दवाखाने अमुक तमुक काय जरा बेजाऱ्या चालू आहे म्हणे बा. तर ते असं म्हणेल होतं बा मला. मग काय म्हणते, देऊ का त्याला एखाद्या दहा एक हजाराची मदत करू का, दहा एक हजार देऊ का त्याला, असं म्हणा. समजूतदारपणा घ्या जरासा. मग दहा एक हजार जर पाय द्यायला फोन करून मी बॅलन्स टाकाय टाकतो त्याला, तू फोन करून पाय जर त्याला जर ते जर म्हणले की बा द्या बा, तर मग ये उभे उभी जाऊन तू. मग आता काही रिकाम पण नाही, पण तू ये जाऊन उभे उभी. मग पहा गुलाबी ओठ, टमाट्यावानी गाल, तोंडावर स्मित हास्य, वा आता आता पाया जोगा चेहरा. तुमच्याजवळ मोबाईल असेल ना तर एक घ्या सेल्फी ह्या शब्दावर. तुम्ही जे जे म्हणलं ना ते वाया नाही जाणार. तुमच्या बायकोचा चेहरा असा आहे ना, अहो किती रागीटा असू द्या ना हो, किती रागीटा असू द्या आणि किती तिच्या तोंडावर गौऱ्या फुटेला असू द्या, खोटं नाही, किती रागीटा असू द्या, अशी फाम फाम करणारी काळी जर नागिन का असे ना ती काळी भोर काळी जर नागिन नागोबा डोलायला लागला. आ तुम्हाला जरी ती डुलवत असेल ना तालावर, पण आता तुम्ही आहे ना ती काळी भोर नागिन जागीच फणा ठेवून देईन आणि तुमच्या पुढं जीभ काढन. सुंदरता सुंदरता अशी टपकन तुमच्या पुढं टपकन, इतकी सुंदर दिसायला लागल तुमची बायको. याला काय म्हणतात? सुंदरता वाढवायचं तंत्र. आपल्या बायकोचं कृपया खर्च नाही, काही खर्च आला का? काहीच नाही. फक्त मामाचं मामीचं तिच्या भावाचं पुढं घातलं ना, अव झालं खुश. आता हे झालं एक तंत्र, बायकोची खुशी खूपसुरती वाढवायचं तंत्र. अशी तिच्या तोंडावरची खूपसुरती वाढती. आता ती दररोज ठेवायची काय एका एका घंट्यामध्येच ती खुशी काय करायची हे तुमच्यावर आहे बरं का, आता अवलंबून. हा तुमच्यावर अवलंबून आहे. आता दुसरा पार्ट, पहिला पार्ट सांगितला होता आपण की बायकोची खुशी किंवा बायकोची सौंदर्य किंवा बायकोची खूपसुरती वाढवणारं तंत्र. आता इथून पुढे दुसरा पार्ट आहे आपला, बायकोची खूपसुरती झाली, आता बायकोला तांडव नृत्य तांडव नृत्य करायला लावणारा मंत्र. बायकुल तांडव नृत्य करायला लावायला मंत्र आहे बरं का हा. आणि ग- खाली जातच नाही हो मंत्र. माय नाही जर तांडव नृत्य केलं तुमच्या बायकोनं, जर तुमच्या बायकोनं तांडव नृत्य केलं नाही, आपल्याला येऊन भेटायचं, कमेंट करायची, भाऊ माया बायकोनं तांडव नृत्य केलं नाही, दोघांना यायचं आणि आपलं नाव बदलून ठेवायचं, तुम्ही बी आणि तुमच्या बायकोनं बी. मग म्हणेन बाई तो तांडव नृत्य कसं काय नाही केलं हे, मग ते मी विचारीन बा मायापर्यंत त्या बिचारीला, माय बहिणीला तिला विचारीन, बाई तुला तांडव नृत्य येत नाही का? तो नवरा जर बोलला तुला तरी तू तांडव करे ना, मग तू एक अं, देवीच म्हणायला पाहिजे, तू एखादी घुमणारी देवी नाही पण देवीच म्हणायला पाहिजे. मग काय आता दुसरा पार्ट की तांडव नृत्य करायला लावणारा मंत्र. सोपा आहे बरं, सोपा, याला बी रुपया खर्च नाही हो, काहीच खर्च नाही, फक्त तोंडान दोन शब्द बोलायचे आणि शब्द बी काय लगे एवढे कडवे नाही हो, गुळचीट शब्द बोलायचे ना हो. जे तुमचं काय म्हणते ते गुळानं मरतंय त्याला ईस काय करायचं, काय करायचं जर त्याला. पहा कशी नाचती, पहा कशी तांडव नृत्य करती तुमची बायको. मै करती नाही तर माणसानं मलाच सांगू राहिले, मलाच सांगू, तुम्हाला नाही बाबा हो, तुमच्या संग मै तीच गत आहे. मला बी मला बायको सुंदर दिसवायची असली की मी पाहिला तंत्र आपण त्यो हातखंडा वापरतो. जर सग बोलला ना का बायको सुंदर आणि लगेच डान्स पाहायचा असला ना की लगेच तंत्र लगेच दुसरं, दोन्ही कामं. तर काय आता तुम्हाला मंत्र आहे त्यो मंत्र तांडव नृत्य की करायला लावणारा बायकोला, तिला सांगायचं काय शिकवलंय तुला, तुला येतंय काय? अहो तुम्हाला फक्त घर फोडता आले घर. माय बापात राहिली का तू काही दिवस माया? अहो सेवा त्याला माया माय बापाची सेवा तर मी नाही करणार तर कोण आहे? त्या म्हाताऱ्या माणसाला कोण आहे माया शिवाय? अहो तुम्ही असे आणल्या ना तुम्हाला या घोरपडी, या घोरपडीमुळं आमचं घर बरबाद झालं. मय म्हातारे मायबाप त्याला दिसत नाही, अहो ते स्वतः पाणी आणते हातानं करून खाते, त्याला कोण आहे मायाशिवाय? त्या म्हातारा म्हातारीला मायाशिवाय कोण आहे? त्याचे काही स्वप्न नसतील का? स्वप्न नसतील का असतील त्याला? ज्या माईनं मला खांद्या कडावर उन्हाची सावली करून लहानचा मोठा केला, तिला काही नसेल वाटलं का?
जी माझ्यासाठी रात्र रात्र उपाशी राहिली असेल, दिवस दिवस उपाशी राहिली असेल, तिनं माझे पूर्ण छंद पुरवले. मग त्या मायबापाला काही वाटलं नसेल का? अहो तू चार दिवसात घरात आली आणि चार दिवसात घरात येऊन तो चार महिन्यात घर फोडलं. अशा बाया तुम्ही. महा चुकलं, म्या तुला तवा तुझ्या कमरात लात घालून तुला काढून द्यायला पाहिजे होतं की नाही मी माझ्या मायबापाला नाही सोडत, पण महा मला नाही ना ते जमलं, ते मला जमलं नाही म्हणून मग घर फुटलं. नाही तर तू आहे ना, तू तुमची मला खसलत पटली, तुम्ही कोण्या कोण्या पद्धतीच्या अवलादी आहे हे मला पहिलं जर कळलं असतं तर मी या वाटी गेलोच नसतो. तुम्हाला असंच पडू दिलं असतं आणि असंच सोडू दिलं असतं. पण गुतलो ना नात्यात, नात्यात गुतलो. मला वाटलं जवळचे माणसं आहेत, जवळचे पाहुणे, जवळच्या पाहुण्यांना असं घर घातलं. तुला आणलं ना करून त्यो मोठा मोठं पाप होईल हे मायाकून फिटणार नाही, मेलो तरी फिटणार नाही. कारण मी माझ्या मायबापाची सेवा नाही करू राहिलो, त्यामुळं नाही करू राहिलो माझ्या मायबापाची सेवा. अरे मला कधी एकदा ते गेले तर भेटतील का? ज्याईनं मला जीवदान दिलंय, ज्याईनं मला जीवन दिलंय, ज्याईनं मला या जगात कसं राहायचं हे शिकवलंय. अरे चालत नव्हतो ना तर बोटाला धरून चालायचं शिकवलंय. बोलत नव्हतो या होटायला, अरे त्यानं बोलायचं शिकवलंय. काय काय सांगू, काय काय सांगू तुला सांग की माझ्या मायबापानं माझ्यासाठी काय केलं नाही, काय केलंय तू सांग, काय काय सांगू तुला सांग. तुला आता धकायचं असेल ना, आता खप, आता खप. मला तुझी गरज राहिलेली नाही. मै दोन लेकरं बाळा जे आहे ना, मी पोसायला तयार आहे माझ्या दोन लेकरं बाळायला. पण तू आता सोन्याची असली तर मला नको. मी परत पुन्हा माया मायबापात जातो, त्याच्या पुन्हा डबल डबल तिबल तिबल पाया पडतो, म्हणतो बाबा मायाकून झालेल्या चुका मला क्षमा करा. माईला म्हणतो मा तुझ्या पाया पडतो, मायाकून झाल्या व गलत्या, त्या पोरीमुळं मायाकून गलत्या झाल्या मा, मी पुन्हा तो दर्शन घेतो. माय आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. माय तुम्हाला म्हणाल बाळा आमच्यामुळं तुमच्या ती घण आणू नका. माय म्हणाल बरं आमच्यामुळं तुमच्या संसारात ही घण आणू नका, आम्हाला जाऊ द्या, आमचे पिकले पानं आमचे लाकडं मसनात गेलेत, आम्ही दोन दिवसाचे पाहुणे, आम्हाला जाऊ द्या, आमचा विचार करू नका, पण तुम्ही तुमच्या संसारात चांगले राहा, असे मायबाप म्हणतील.
आणि म्हणल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्ही जर भाऊ हे शब्द जर तुमच्या बायको पुढे म्हणले ना, असल तुमच्यात हिम्मत, वाघाचं जर काळीज असेल तुमच्या जवळ, आणि तुम्ही जर तुमच्या बायकोला हे शब्द म्हणले ना भाऊ, तर छाती ठोकून सांगतो, तुमची बायको त्याच जाग्यावर नाक फुसफुस करून जर नाही तांडव नृत्य करायला लागली ना, तर नाव बदलून टाका, नाव बदलून ठेवा. तुम्ही पहा फक्त तुमच्यात ताकद असेल तर फक्त ह्यो एक मंत्र फक्त तिच्या अवलंबवा, हा एक मंत्र जपा, मानलं तुम्हाला बी आणि तुमच्या बायकोला बी, मग तवा तुम्हाला समजन तांडव नृत्य तुमच्या डोळ्या देखता. माझं असं म्हणणं नाही तुमच्या संसाराची राख रांगोळी व्हाव, अहो पण ज्यानं आपल्याला ज्यानं आपल्याला लहानचं मोठं केलंय त्याचं काही कर्तव्य, त्याचे काही आपल्यासाठी त्यानं काही केलंच असेल ना, थोडीफार मनात आशा ठेवली असेल ना की मला या पोरापासून मला कोठलं सुख पाहिजे, तुमच्यापासून मायबापाला कोणती लाखाची इष्टत नाही पाहिजे. अरे फक्त दोन सांजाचं जेवण आणि तांब्याभर पाणी भेटलं ना, मायबापाला भेटलं सगळं. तुमची इष्टत नको, बारा मजल्याची बिल्डिंग नको, तुमच्या थार भार ज्या काय गाड्या मर्सिडीज फर्सिडीज पन्नास, बापाला पन्नास गाड्या नाही पाहिजे, बापाला फक्त एक पोत, तांब्याभर पाणी आणि नरम केलेली फक्त एक कोरभर भाकर असली ना, अहो धन्य झालं. आणि त्याने दिलेला आशीर्वाद तुमचा खाली जाणार नाही, माय बापान दिलेला आशीर्वाद. नाही तर पहा तुम्ही एकदा हे वाघाचं काळीज दाखवाच, तुमचा संसार मोडू नये असं मला वाटत नाही, पण लय तळतळाट होतो बरं का या गोष्टीचा, लय तळतळाट होतो म्हणून व्हिडिओ टाकायचा प्रयत्न केला. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नसता, पण ते काय की ते थंबनेल थंबनेलच असा जोडणं पडला की कोणीतरी बा हा व्हिडिओ पाहिल आणि कोणाचं तरी जर सकावाय ना अंतकरण मायबापासाठी गुतल आणि तो एकदा न बोलणारे. मी कितीक तरी पाहिलेत की मुलं मायबापाला बोलत नाहीत, मायबाप तिथं बसलेत ना तर इकडं होबाड करून जातात, मायबापाला बोलत नाहीत. अरे ज्या जन्म दिला रे त्याच्याशी आबोला, आणि कशासाठी आबोला? तुम्ही जगा ना शंभर वर्ष, पण त्याचे राहिलेत ना आता पाच दहा वर्ष, मग त्या पाच दहा वर्षात तर त्याला सुखानं जगू द्या. अरे जगू द्या ना सुखाचं, तुमचं काय घेऊन चाललेत ते? भाऊ तुम्ही म्हणसान तुम्ही भांड भांड करू आले, नाही हो मायच्यान मी भांड भांड नाही करू आलो. हे आतून येतं, आतून हे दिसतं ना जगात, म्हणून हे आपोआप आतून येतं पा. असो, मला आता जास्त बोल, मला मला स्वतः बोलणं साधं नसतं भाऊ, त्याच्यात उतरावं लागत असतंय. आणि हे जग पाहिल्यामुळे ना आतून परत पुन्हा उकळा येतो. मला तो उकळा बाहेर आणायचा नाही आहे बाबा, कारण कसं आहे तुमच्या पुढं हाताची हाताची तर जर त्या जर आठवणी मांडल्या तर ढसा ढसा रडायला येईन, त्याच्यामुळं नाही, ते जाऊ दे आता. हे फक्त हे तंत्र आणि मंत्र ध्यानात ठेवा, तुमचा संसार मोडू नका बाबा हो. मग हात जोडून विनंती, नाही तर माणसाला आमच्या संसारात बोटं घालायचा प्रयत्न करता, तसं नाही हो, बोटं घालायचा प्रश्न नाही तुमच्या संसारात. तुमचा संसार सुखा समाधानानं होऊ द्या, जोड्या घोड्यानं राज्य करा. जुने लोक म्हणायचे जोड्या घोड्यानं राज्य करा, तशी गोष्ट तुम्ही जोड्या घोड्यानं राज्य करा, आनंदात राहा. हे फक्त एक चुटुकला म्हणून तुमच्या पुढं मांडायचा प्रयत्न केला. तुम्हाला याच्यातून किती घ्यायचंय किती फेकायचंय मी तुम्हाला आग्रह करणार नाही. तुम्ही पाहिला व्हिडिओ एवढंच माझ्यासाठी धन्य झालं की बुवा यायनं माझा व्हिडिओ पाहिलाय, काय घ्यायचं ते घ्या, काय नाही घ्यायचं ते फेकून द्या, सोडून द्या. एक येडा माणूस म्हणून का व्हायना तुम्ही ऐकलं ना, त्याच्यात माझी धन्यता झाली. जर तुम्हाला आवडलं ना भाऊ तर फक्त कृपा करून लाईक करा, त्याचा पैसा पडणार नाही. मला तुमच्याकडून एक रुपया नका घेऊ. ह्या काळ्या माईनं मला भक्कम दिलेलं आहे भाऊ, मला काही गरज नाही कोणाच्या रुपयाची. फक्त लाईक करा, सबस्क्राईब करा. अहो हे फुकटात भेटणाऱ्या गोष्टी आहे बाबा, मला तुमचं धन नको. एवढं होत असेल तर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि भाऊ आवडलं असेल तर कमेंट करा, नसन आवडलं तरी कमेंट करा आणि म्हणा बुवा तुम्ही गलत सांगितलंय, काही सांगितलंय, मला राग येणार नाही दादा, कारण तुम्ही आपले माणसं आहे हो. मी कोणा कोणावर राग करून मला काय गरज आहे राग करायची? दुनियात आलोय ना, दोन दिवस सुखानं नांदायचंय, चालल्या जायचंय भाऊ. आपल्याला काय तुमचा आमचा राग धरून काय फायदा आहे? असो, धन्यवाद भाऊ, नमस्कार.